Happy Valentine's Day.
Happy Valentine's Day. पण मी काय बोललो नाही तिला, नाही काय बोललो असतो ना मग तिथं Sports Day बाजूला राहिला असता ना, आमचा स्पोर्ट चालू झाला असता तिथं. I can talk English. तेरी आंखों की नमकीन मस्ती. आता काय नवीन आहे का आपण गिफ्ट वगैरे द्यायला? झालं की आता लग्नाला पाच वर्ष झाली ना. So hello guys, welcome back to my vlog. युवा बोलतोय, बोल.
Hello guys, my welcome get back to vlog.
तर आज आम्ही थोडं लवकर उठलो. अं, आता सकाळचे साडेआठ वाजलेत, अं, कारण युवाच्या स्कूलमध्ये आज स्पोर्ट्स डेचा इव्हेंट आहे, तर अं, आज आम्ही तिकडंच चाललो आहे. आम्ही तिघं पण रेडी झालो आता, मी, बायको आणि युवा. युवा तर इथंच खेळायला लागलाय, फुल एनर्जीमध्ये वाटतोय आज. अं, क्या क्या करेंगे आज? क्या क्या करना है?
Sports Day.
क्या जीतना है आज?
Sports Day.
क्या जीतना है आज उधर?
Sports Day.
Medal ಮತ್ತೆ cup.
Sports Day. Sports Day. Sports Day.
तो लागलाय येड्यावानी करायला. चला, let's go.
ನಿಧಾನ ಬಾಬು.
Sports day भाई उसका आज. चलो. तर फायनल आम्ही पोहोचलोय स्पोर्ट्स इव्हेंटच्या जागी. युवा कुठे गेला? ए गॉगल पेन ना. अं, ही ही ती जागा आहे जिथं त्याचं इव्हेंट होणार आहे. पब्लिक आलेली आहे सकाळ सकाळ, आम्हालाच थोडा लेट झालं. चलो, जाना है अंदर, चलो चलो. तर आमच्या युवानी फोटो काढायला नकार दिलेला आहे. तो म्हणतोय मला आतमध्ये जायचंय, लेट झालेलं आहे ऑलरेडी. तर तो चाललाय आतमध्ये आम्हाला घेऊन. हे बघा, सगळे जमा झालेत. हे ग्राउंड आहे, या ग्राउंडमध्ये ऍक्टिव्हिटीज होणार आहेत. तर अं, युवाला सोडून आलोय मी आतमध्ये त्यांच्या टीचर्सकडं. तर मी पण आता गॉगल वगैरे चढवलाय, कारण पब्लिक वगैरे आहे चांगली इथं. गॉ गॉगल घालू का नको?
ಆಗಲ್ಲ ಇಲ್ಲ. ನೀವು ಹಾಕೊಳ್ಳಿ, ಚಂದ ಇದೆ.
हा, बायकोला विचारलं गॉगल घालू का नको, कारण मी चष्मा घातला होता, चष्मा काढून ठेवला, कारण जरा पब्लिक चांगली दिसते इथं, त्यामुळे म्हणलं जरा मी पण गॉगल वगैरे घालावा.
ಚಾಂಪಿಯನ್ <laughs> ಹೆಂಗಿದ್ರು ಚೆನ್ನಾಗಿದ್ದೀರ.
काही अच्छा,
कैसे भी हो आप अच्छे दिखते हो, दिखते हैं.
सच्ची.
हाँ.
इव्हेंटची जागा तर चांगली आहे, पण ते याचं भाडं पण त्यांनी आमच्याकडूनच घेतलं. साडेसात साडेसातशे रुपये घेतलेत या इव्हेंटचे. आणि याच्यामध्ये काय भेटणार काही नाही आहे. माझी बायको हसती.
करेक्ट करेक्ट, बरोबर आहे.
बरोबर आहे ना? तिला म्हटलं होतं मी नऊ वाजता आहे, ती म्हणली नाही साडेआठ वाजता आहे.
<laughs>
पण मी काय बोललो नाही तिला. नाही काय बोललो असतो ना मग तिथं Sports Day बाजूला राहिला असता आणि आमचा स्पोर्ट चालू झाला असता तिथं. स्पोर्ट नाही, स्पोर्ट झाला असता, sport विस्फोट झाला असता.
Thank you, sir, for those inspiring words. Now I can see our little champions are tapping their feet and ready to run.
गाडी कोई लगा के यहाँ पे. काहीतरी चालू झालंय त्यांचं, पण याच्यामध्ये माझा मुलगा कुठं दिसत नाही. आपको क्या बोलना है? तुला काय वाटतं, आपण लवकर यायला पाहिजे होतं का बरोबर आलो?
बरोबर आले.
बरोबर आले. आज ती मराठीमध्ये बोलणार आहे व्लॉगमध्ये पूर्ण, म्हणजे तुला जेवढं जमतं तेवढं बोल, ट्राय कर.
ट्राय कर.
हा ठीक आहे ना?
ठीक आहे. तर
कळती पण बोलता येत नाही,
कळते पण बोलते नाही.
बोलते नाही.
बोलते.
बिहारी सारखे बोलू नको फक्त मराठीत. मी करतो आहे. युवाचा ग्रुप आलेला आहे आता आतमध्ये ग्राउंडमध्ये.
One,
काहीतरी ऍक्टिव्हिटी आहे, पण आम्हाला पण माहित नाही काय गेम आहे तो.
two, three.
हातात त्यांनी दोन बलून, दोन कप दिले, त्याच्यामध्ये दोन बॉल आहेत आणि ते न पाडता त्यांनी तिथून इथपर्यंत पोहोचायचंय, असं काहीतरी गेम आहे.
Wow, the finish line is here. Very good.
चलो चलो चलो, fast fast fast, very good. इधर क्यों आ रहे हो? अंदर, उधर जाओ, अंदर जाओ. मेडल मिला, व्हेरी गुड. अंदर जाओ, अंदर जाओ.
In confined spaces while also building courage and confidence.
थांबून थांबून वैताग आला आम्हाला तर. bore झाला का तुला?
As they move and cross the finish line.
काय गेम खेळतात ते काही समजत पण नाही आम्हाला.
Kids, are we ready?
युवाचा तेवढा एक गेम कळाला बाबा. आता वैतागलो आम्ही थांबून थांबून.
P G kids? Oh, wow, see, see.
युवाची ऍक्टिव्हिटी तर झाली आहे गेम खेळून, पण ती लोक सगळ्यांचं संपूस्तोवर सोडणार पण नाही, तो प्रॉब्लेम आहे. त्यामुळे थांबावं लागेल सगळं उत्तर. हे काय करते?
इंस्टा.
इन्स्टा बाहेर आलं तरी इन्स्टा का?
बोर हो रहा है.
बोर हो रहा है.
बोर हो रहा.
तिला बोर होते म्हणून ती इन्स्टा उघडून बसली आता. घरी पण इन्स्टा, बाहेर पण इन्स्टा. हॅलो, साऊंड का बंद झाला? साऊंड अचानक बंद झालेला आहे, काय माहित काय प्रॉब्लेम झाला.
And one, two.
चालू आहे, चालू आहे.
Confidence and sportsmanship through fun and activity.
युवाचा performance झालाय, पण काहीच केलं नाही, नुसतं थांबला होता तो, बघत होता इकडं तिकडं. म्हणलं डान्स वगैरे करेन, पण काही नाही केलं ते, नुसतं थांबला होता. बघितला का डान्स त्याचा? नुसतं थांबला होता, काहीच नाही केलं त्याने.
कुछ नहीं किया उन्होंने.
उसको तो आज अ, देना पडेगा भाई घर पे जाके रट्टे. नुसतं थांबला, इकडं तिकडं बघत बसला, काहीच केलं नाही त्याने. बोर झालं भाई थांबून थांबून. मगापासून थांबलो, युवाचा परफॉर्मन्स बघण्यासाठी थांबलो. म्हटलं डान्स बिन्स करण पोरग, पण काय नुसतं थांबला होता. बारीक आहे तसं तो, काय नाही करू शकत, पण बाकीच्या गोष्टी कळतात त्याला सगळ्या.
फिर भी
ती तिला म्हणलं इंग्लिश बोल, तर ती भांडणं करायला लागली मला. मी काय आता चुकीचं थोडी बोललो, बोललं पाहिजे ना बाहेर आल्यावर.
Kids, are we ready?
I can talk English.
पूरा व्लॉग.
पुरा व्लॉग इंग्लिश में बनव.
हाँ.
ओके ओके, पूर्ण व्लॉग मग मला ओके ओकेच म्हणावं लागेल मग.
अंगडी.
आम्ही तर येऊन बसलो बाबा इथं कॅन्टीनमध्ये, कॅफेटेरियामध्ये. भूक लागली, सकाळी काय खाल्लं नाही आणि ऊन पण आहे वरती आहे ना. अं, तर युवा युवा बसलाय तिकडं आमचा, त्याला देतात ते बिस्किट सँडविच वगैरे खाणं चालू आहे त्याचं. मी म्हणलं आता भूक लागली तर आपण पण थोडंफार काहीतरी खाऊन घेऊ. आणि आज व्हॅलेंटाईन डे पण आहे ना, happy Valentine's day.
Happy Valentine's Day.
तर व्हॅलेंटाईन डे पण आहे, त्यामुळे एक आईस टी डेट पण होईल एक बायकोसोबत. ऑब्विसली बायकोसोबतच, मग अजून कोणासोबत करणार?
कौन पता?
कोण पता नाही, क्या पता.
<laughs> क्या पता, सॉरी, <laughs> क्या पता. <laughs>
नाही, आज प्रयत्न करते ते बोलायचं, नाहीतर तुम्ही याच्या आधीचे व्लॉग बघितले असं नाही का, एकदम अं, मुक्या प्राण्यासारखी असती, पण या व्लॉगमध्ये बोलतीये.
नहीं. <laughs>
ऍक्च्युली घराच्या पाठीमागच आहे, पण आम्हाला इथून लांबून फिरून यावं लागलं, कारण इथं मध्ये रोड नाही आहे, कन्स्ट्रक्शन वगैरे चालू आहे. हम्म, चला ब- बोलून दाखवू काहीतरी. व्हॅलेंटाईन डे ना आज, तर एखादा डायलॉग बिलॉग असं रोमॅन्टिक डायलॉग बोलून दाखवू.
मैं
कन्नड कन्नडमध्ये बोल, काय प्रॉब्लेम नाही. मराठी, हिंदी, इंग्लिश.
ಏನ್ ಹೇಳೋದು, ನಮ್ಗೆ ಹೇಳಕ್ ಬರಲ್ಲ ಹಂಗೆಲ್ಲ.
मैं क्या बोलूं?
आज वैलेंटाइंस डे ना, तो आप बोलिए ना.
मैं क्या बोलूं? मैं तेरी आंखों की नमकीन मस्तियाँ.
फिल्म डायलॉग नहीं चाहिए मुझे.
मग मग
आपका मन का फीलिंग्स, मतलब मेरे ऊपर.
मन का फीलिंग्स.
<laughs>
मैं तो मैंने खुद की मर्जी से शादी की है, खुद खुशी से की, खुद के खुशी से की है. तो मेरे को ऐसा कुछ अच्छा लगता है. <coughs> क्या वो आमची ऑर्डर आलेली आहे. तुझं काय peach ice tea
Peach ice tea.
पिलाय का याच्या आधी कधी?
नहीं,
नाही ना? नशीब चांगलं आहे तुझं.
आपका सजेशन है ना ये?
हा, मेरा सजेशन आहे.
मैं ट्राई करती हूँ.
माझ्यासोबत लग्न केलं म्हणून तुला असलं सगळं भेटतंय, पीच टी, आईस टी.
नहीं तो.
नाहीतर मग तुला काही माहिती पण नसतं काय आहे ते.
ओह, मैं <laughs>
<laughs> ऑर्डर आली आहे माझी. मी Lemonade घेतलं, माझा फास्ट असल्यामुळं, आणि तिला पीच आईस टी ऑर्डर केली आहे. चांगलं आहे का? बसले बसले आमची रील पण शूट करून झाली आणि व्हॅलेंटाईन डे पण, व्हॅलेंटाईन डे डेट पण झाली, Valentine's day date पण झाली.
Valentine's Day. एक मार दो टुकड़ा.
हा, आपलं तसंच असतं, एक घाव शंभर तुकडे.
तो और नाइन्टी एट किधर है?
सगळं नाही दाखवत मी.
<laughs>
व्हॅलेंटाईन डे पार्टी संपली बरं का, एवढंच होतं.
इतना है क्या?
हा, तेवढंच होतं. गिफ्ट्स वगैरे नाही. आता काय नवीन आहे का आपण गिफ्ट्स वगैरे द्यायला? झालं की आता लग्नाला पाच वर्ष झाली ना.
लग्न लग्न होने होके पाँच साल हो गया, लेकिन प्यार तो ऐसे रहता है ना, पहले जैसे.
<coughs> हा, तो वही तेच म्हणतोय ना मग, प्रेम प्रेम आहे ना, मग प्रेम असल्यावरती गिफ्ट वगैरे कशाला पाहिजे? आता मी ज्यूस वगैरे पिलेला माझ्या मुलाला माहित नाही. माझा मुलगा इथंच बसलाय, समोरच आहे. हे का इथं समोर त्यांची ऍक्टिव्हिटी चालू आहे. इथं बाजूलाच कॅफे आहे, तर आम्ही तिथे येऊन बसलो होतो. त्याला जर कळालं की आम्ही त्याला सोडून ज्यूस वगैरे पिलाय तर मग त्याचा गोंधळ बघायचा, खतमच मग डायरेक्ट.
खत्म.
<laughs>
<laughs>
हे बघा व्ह्यू इथला. मी तर तेच म्हणत, जर तुमचं लग्न वगैरे झालं नसेल अजून तर जर सिंगल असेल तर लाईफ एन्जॉय करून घ्या. एकदा काय लग्न झालं की मग बायको पोरं एवढंच आयुष्य आहे तुमचं बा. त्यामुळे जर लग्न झालं नसेल तर लाईफ एन्जॉय करून घ्या. अरे ही कधी पण थांबली इथं? काय नाही, मी सांगत होतो जर लग्न झालं नसेल तर लग्न करून घ्या. कधीपर्यंत सिंगल राहणार ना, जबाबदारी आहे शेवटी ती, लग्न करायला पाहिजे ना. ये देखो आ गया हमारा चैंपियन. <laughs> दिखाओ मेडल दिखाओ.
मेडल तोर
ये देखो मेडल, हमारे युवा का मेडल.
ಈ ತರ ತೋರ್ಸಿಂಗೆ.
ये काय भेटलं युवाला?
Maybe sandwich.
Sandwich. Finally sports डेचा इव्हेंट संपला युवाचा आणि युवाला खायला दिलंय त्यांनी. बघा, यु- युवाला खायला दिले आणि <laughs> माझी बायको खाते. प्रत्येक वेळेचं तसंच आहे तिचं. ती त्याला काय भेटलं की पहिलं ती खाती.
<laughs> भूख लग रहा है मुझे.
तुम्हाला खाले का मम्मी सँडविच? तो खाओ ना, तुम भी केक खाओ, केक तो खाओ. क्या खाना है फिर? बोलो, क्या खाना है? युवा, लास्ट पूछ रहा हूँ, किधर जाना है, कुछ खाना है या घर पे जाना है? घर पे जाके खाना है. चला, कुणी काही खायच्या मूडमध्ये दिसत नाही.
नहीं, आपका फास्टिंग फास्टिंग है ना,
हा, माझा पण उपवास आहे.
इसलिए.
तर मग आम्ही आता निघतो घरीच. तो चलो. आम्ही तर निघालो होतो घरीच, पण म्हटलं जाता जाता गणपतीचं दर्शन करून जाऊ. अं, आलोय आम्ही गणपती मंदिरात, अं, पण आमचा युवा इथं झोका खेळत बसलाय. ए अरे युवा, क्या करलाय तू? हे बघा मंदिर, ढोले पाटील कॉलेज गणपती मंदिर. ऍक्च्युली कॉलेज आहे त्या बाजूला. अं, खूप सुंदर असं मंदिर आहे हे. गणपती बाप्पा मोरया. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.
चॅनलला Subscribe करा.
तर मागच्या व्हिडिओमध्ये तिची हटाई केली होती मी, मराठी बोलता येत नाहीये म्हणून. तर ती मला वाटते अं, तयारी करत होती मनात की नाही का मला हे बोलायचं, हे बोलायचं, आणि फायनली बोलली ती. Good good.
Thank you.
Good.